लिहिता त्रास दिला आणि माझ्या या भगिनींना हक्क मिळावेत म्हणून कष्ट घेऊन बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल मांडलं. तर हिंदू कोड बिल मंजूर होऊ नये म्हणून नेहरू सरकारने त्यांना त्रास दिला. आणि मग बाबासाहेब म्हणाले की अरे, जर मी माझ्या ओबीसी बांधवांना आरक्षण देऊ शकत नसू, कायदेमंत्रीपद बाबांनी दोन गोष्टीवर स्वीकारलं होतं. एक की ओबीसी समाजात मी तुम्हाला समर्थन देत नाही. माझ्या बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाच्या खुर्चीवर लात मारली. मग मला सांगा की माझ्या बाबासाहेबांना आंबेडकरांना कायदेमंत्री पदाचा राजीनामा कुणामुळे द्यावा लागला? देशाच्या पहिल्या कायदेमंत्र्याला राजीनामा देतानाचं निवेदन सुद्धा संसदेमध्ये वाचू दिलं नाही. इतका अपमान या काँग्रेसवाल्यांनी केलाय. त्याच्यानंतर बघा, बाबासाहेबांना भारतरत्न कधी दिलं? अहो, रेकॉर्ड बघा, रेकॉर्ड, की या जगामध्ये दोन पंतप्रधान असे आहेत की ज्यांनी स्वतःलाच भारतरत्न दिले स्वतः पंतप्रधान असताना. पहिले पंडित जवाहरलाल नेहरू, स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न. त्यानंतर इंदिरा गांधी, स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न. आणि यांच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न कोणी दिलं? जेव्हा बीजेपीच्या शिवसेनेच्या पाठिंब्यावरती व्ही पी सिंग साहेबांचं सरकार आलं ना, तेव्हा बाबासाहेबांना भारतरत्न मिळालं. या काँग्रेसनी बाबासाहेबांना भारतरत्न नाही दिला. आणि त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचा पराजय. बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मैं मेरी शिवसेना की काँग्रेस नहीं होने दूंगा. आणि आमचे उबाठाचे घटनाबाह्य पक्षप्रमुख आज म्हणतात की काँग्रेसला मतदान करा, तरी काँग्रेसच्या जीवावरती मतं मागणाऱ्या या विझलेल्या मशालीला धडा शिकवायची वेळ आली आहे. कालच मुलाखतीत मोदी साहेबांनी सांगितलं की जर सत्ता आली तर वर्षभर संविधान दिन साजरा करणार. त्यामुळे लक्षात ठेवा माझ्या भावांना आणि बहिणींनो की मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जब जबान खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने जब कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. और उसी संविधान की वजह से एक चाय वाला पंतप्रधान और रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया. अरे, एक चाय वाला देशाचा पंतप्रधान होतो आणि एक रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री होतो. हा संविधानाचा सगळ्यात मोठा विजय आहे. आणि म्हणून संविधान सुरक्षित ठेवण्यासाठी शिवधान बदलू देणार नाही. मोदी साहेबांनी सांगितलंय की जोपर्यंत हा नरेंद्र मोदी जिवंत आहे तोपर्यंत संविधानाला कोणाला हात लावू देणार नाही. अहो, ह्यांना ह्यांची घराणेशाही वाचवायची आहे. ह्यांची मुलं संकटात आली, सुप्रियाताई संकटात आल्या की पवार साहेबांना संविधान आठवतं. राहुल गांधी संकटात आले की सोनिया गांधींना संविधान आठवतं. आणि आदुबाळ संकटात आला की उधोबांना संविधान आठवतं. म्हणून ह्यांच्या कारस्थानाला बळी पडू नका. राहता राहिला विषय निष्ठेचा. लहानपणी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक गोष्ट ऐकली होती राजाची आणि माकडाची, तेवढी सांगते आणि थांबते.
एका राजाला एक माकड खूप प्रिय होतं आणि जिथे मंत्री जायचे नाहीत ना तिथे माकड त्या राजाच्या बरोबर जायचं. राजाच्या बेडरूम मध्ये, राजाच्या दरबारामध्ये, राजाच्या सिंहासनाच्या जवळ ते माकडच बसायचं. त्या माकडाचंच ऐकून राजा प्रत्येक निर्णय घ्यायचा. आता त्या माकडात तुम्हाला कोणाचा चेहरा दिसतो ते तुमचं तुम्ही ठरवा. एकदा काय झालं की राजा की मी आता झोपतोय तर तू माझं रक्षण कर. राजा झोपला, माकड रक्षण करत बसलं, माकड वारा घालत बसलं. तेवढ्यात काय झालं तर एक माशी उडत आली आणि राजाच्या चेहऱ्यावर बसली. माकडच ते. मग त्या माकडाने काय केलं, आधी वारा घातला. आता जसा तुम्ही घालून घेताय तसा वारा घालून माशीला उडवायचा प्रयत्न केला की माशी उडाली, परत हातावर जाऊन बसली. परत माकडाने माशी उडवली, ती माशी उडाली आणि पायावर जाऊन बसली. माकडाने परत माशी उडवली, आता मात्र माशी उडाली आणि राजाच्या नाकावर जाऊन बसली. माकडाला आला राग. माकडाने विचार केला की अरे माझा एवढा मोठा राजा जो कधी राजवाड्याच्या बाहेर जात नाही, माझा एवढा मोठा राजा जो प्रजा संकटात असताना सुद्धा फेसबुक लाईव्ह वरनं कारभार चालवतो, माझा एवढा मोठा राजा की जो अडीच वर्षात फक्त अडीच वेळेला मंत्रालयात जातो आणि लोकांचं ऐकतो, माझा एवढा मोठा राजा जो फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणतो आणि सगळा कारभार माझ्या हातात देतो, तर राजाच्या नाकावर माशी बसली, हा माझा अपमान आहे. माझ्या राजाच्या नाकावरची माशी उडवायची आहे आणि तलवार घेऊन ते माकड राजाच्या नाकावरती वार करतं. माकड टाळ्या वाजवू लागतं कारण माशी उडून गेलेली असते, पण माशी उडवण्याच्या नादात त्या माकडानं राजाचं नाक कापलेलं असतं. कावळ्याच्या हाती दिला कारभार, पुढचं मी बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे. अशीच अवस्था उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना झाली होती. आता माकड कोण हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. फरक एवढाच होता, गोष्टीतल्या माकडाच्या हाती तलवार होती, इथल्या माकडाच्या हातात माईक असतो आणि हे माकड दररोज सकाळी नऊ वाजता येऊन प्रेस कॉन्फरन्स घेत असतं. गोष्टीतल्या राजानं नाक कापल्यानंतर तरी माकडाला हाकलून दिलेलं असतं, पण आमचा राजा मात्र नाक जरी कापलेलं असलं तरी सुद्धा त्याच माकडाच्या सल्ल्यानं कारभार चालवतोय. म्हणून निष्ठावंत सैनिकांना, निष्ठावंत शिलेदारांना बाहेर उभं करायचं आणि माकडाला जवळ घेऊन बसायलं की काय होतं याचं मूर्तिमंत उदाहरण आपण आज उभा. ज्या सोलापुरातनं मी आले तिथले काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे म्हणाले होते, हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद, जो भगवा गडकिल्ल्यांच्या वरती फडकतो, जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो भगवा माझ्या वारकऱ्यांचा, जो भगवा माझ्या बाळासाहेबांचा, त्या भगव्याला दहशतवादाशी जोडण्याचं पाप या काँग्रेसच्या लोकांनी केलं. आणि आज उद्धव साहेब त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतात.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मला एक दिवस सत्ता मिळाली तर दोन गोष्टी करेन, राम मंदिर बांधेन आणि तीनशे सत्तर कलम हटवेन. आणि काँग्रेसवाल्यांनी सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट दिलं की प्रभू श्रीराम अस्तित्वातच नाहीयेत, ते काल्पनिक आहेत. आणि आज आमचे उद्धव साहेब हे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत. आणि या औरंग्याला बाप म्हणणारी औलाद, मला सांगा, माझ्या स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती धर्मवीर स्वराज्य संरक्षक संभाजी महाराजांचा गीर औरंगजेब म्हणता ते अबू आझमीचा फोटो हा मुंबईच्या उबाठाच्या प्रचारावरती आहे. या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? त्यामुळे मला एवढीच विनंती करायची आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार जर जिवंत ठेवायचे असतील तर आपल्याला शिवसेना भाजपा युतीला जिंकून दिलं पाहिजे, कारण ही निवडणूक देशाची आहे आणि देश मोदी साहेबांच्या हातामध्ये सुरक्षित आहे. त्यामुळे तुम्हाला एवढंच आवाहन करते की आपण येणाऱ्या सात तारखेला महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपणा सर्वांचे लाडके नेते, आणि योगायोग बघा की आपल्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, आपले तीन मुख्य नेते आहेत. हिंदू धर्मामध्ये त्रिदेव असतात, ब्रह्मा विष्णू महेश. महाविकास आघाडीमध्ये तीन नेते आहेत, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र दादा आणि अजित दादा. आणि नरेंद्रजी मोदी साहेबांची सुद्धा तिसरी टर्म आहे आणि आमच्या श्रीरंगप्पा बारणेंची सुद्धा ही तिसरी टर्म असणार आहे हॅट्रिकची. त्यामुळे जेव्हा देशाच्या संसदेत नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान बनतील त्यावेळेला उंचावलेल्या चा यासाठी धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढंच आवाहन या ठिकाणी करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद ताई. यानंतर आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज या ठिकाणी नेरळ परिसरातील असणारी ही लोकसभेची कर्जत तालुक्यातील या सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्याला सुंदर असं मार्गदर्शन केलं त्या शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई वाघमारे, जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, संपर्क प्रमुख विजयभाऊ पाटील, तालुका प्रमुख संभाजी शेठ जगताप, शिवरामजी बदे, पंकजजी पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील आणि शिवसेनेचे सर्वच प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित आहेत. खरं तर आता उशीर आज खूप झालेला आहे, अजून माथेरानची सभा आम्हाला घ्यायची, परंतु आपल्या सर्वांना ज्योतिताई वाघमारेंचे विचार या ठिकाणी ऐकवायचे होते म्हणून त्यांना आम्ही संधी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, लोकसभांच्या निवडणुकीला आपण सारेजण सामोरे जात आहात. मावळ लोकसभेची निवडणूक येत्या तेरा मेला होत आहे. लोकसभेमध्ये पाठवायचे आहेत. सतत दोन वेळा लोकसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं शिवसेनेचं नेतृत्व करत असताना तिसऱ्यांदा आप्पांना आपल्या साऱ्यांनी एकत्रपणे येऊन लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. त्यासाठी महाविकास आघाडी सज्ज झालेली आहे. महाविकास आघाडीतला असणारा प्रत्येक घटक पक्षांच्या आज सकाळपासूनच राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाची सकाळी सभा झाली, त्यानंतर दुपारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा झाली, सायंकाळी भारतीय जनता पार्टीची सभा झाली आणि आता नेरळ येथे शिवसेना शिंदे साहेबांची आपली असणारी शिवसेनेची या ठिकाणी सभा आता होत आहे. आणि म्हणून हे सगळे आपले आर पी आयची उद्याच्या रॅलीमध्ये ते सुद्धा एकत्रपणे त्या ठिकाणी येतील. अशा पद्धतीने महायुतीच्या असणारे प्रमुख घटक पक्ष हे सारे एकत्रपणे येऊन या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम आपण हे सारेजण एकत्र घटक पक्ष एकत्र आले आल्यानंतर या लोकसभेला येत्या तेरा तारखेला जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम हे सारे घटक पक्ष एकत्र येऊन करतील. मी आप्पांना या ठिकाणी आज आप्पा आपण दिवसभर कर्जतमध्ये आज आहात, मी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तेरा तारखेला शिवसेना आणि शिवसेना बरोबर असणारे सर्व घटक पक्ष एकत्रपणे येऊन आपल्याला जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम आम्ही सारेजण एकत्रपणे या ठिकाणी करू. कारण आपल्याला साऱ्यांना कल्पना आहे की दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत आणि आता दोन हजार चोवीस पर्यंत नरेंद्रजी मोदी साहेबांनी दहा वर्षाच्या कालखंडामध्ये या सरकारमध्ये जे उल्लेखनीय काम आपल्या सरकारने, मोदी सरकारने या ठिकाणी केलेलं आहे ते आपण साऱ्या भारतवासियांना माहिती आहे की अनेक ऐतिहासिक निर्णय या देशासाठी घेण्यात आले आणि अनेक योजना, शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं काम या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये मोदी सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आतापर्यंत ज्या शासकीय योजना आतापर्यंत राबवण्यात आल्या या प्रत्येक योजनाचा लाभ हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचं काम हे मोदी सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून मोदी सरकारनं पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी पुन्हा एकदा आप्पांना आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. आणि यासाठीच आपण साऱ्यांनी एकत्रपणे काम या ठिकाणी शिवसेनेनी करायचं आहे. माझ्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी विनंती आहे की आपण साऱ्यांनी आपले बूथ असतील, आपली गावं असतील, ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिक म्हणून आपण त्या ठिकाणी काम करताय, महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक पक्ष आपली जबाबदारी बजावणार आहे, परंतु आपण या या ठिकाणी या मतदारसंघामध्ये यजमानपद मावळ लोकसभेचं आपल्याकडे असल्यामुळे शिवसेनेचे उमेदवार आप्पा या ठिकाणी लढणार आहेत. धनुष्यबाण आपली निशाणी आहे आणि आपण साऱ्यांनी धनुष्यबाणाचं बटन त्या ठिकाणी दाबायचं आहे आणि प्रचंड संख्येने आपण आप्पांना त्या ठिकाणी विजयी करण्यासाठी कर्जत मतदारसंघातून आपण जास्तीत जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी करायचंय. मित्रांनो, आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की या चार साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम आपण या मतदारसंघामध्ये मी केलेलं आहे. आप्पांच्या साक्षीने आप्पांनी आम्ही एकत्रपणे येऊन जास्तीत जास्त निधी या मतदारसंघासाठी आपण उपलब्ध करून आतापर्यंत दिलेला आहे. मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की जवळजवळ नऊशे ते हजार कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघासाठी आपण या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये उभा केलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता आपल्या बरोबर ठामपणे आहे. शिवसैनिकांनी एकत्रपणे जाऊन आपल्या घटक पक्षांना एकत्रपणे त्या ठिकाणी घेऊन जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम या ठिकाणी करावं अशी विनंती या निमित्ताने आपल्याला साऱ्यांना. दहा वाजता प्रचार संपत असतो, आम्हाला त्या ठिकाणी.
लोकशाहीचा सर्वाधिक मोठा उत्सव लोकसभेची निवडणूक होत आहे. मावळ लोकसभा मतदान संघ मतदारसंघाचं मतदान येत्या तेरा मेला होत असून आज सकाळपासून कर्जत तालुक्याच्या दौऱ्यावर असताना अनेक सभेंच्या माध्यमातून, अनेक बैठकांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्यासाठी थोडा वेळ झाला. एक प्रश्न टाकण्याची संधी मिळाली. याचबरोबर देशाच्या संसदेमध्ये पहिल्या स्थानी किंवा दुसऱ्या स्थानी सातत्यानं राहण्याचा देखील मान मिळाला. कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये नेरळच्या विकासाच्या संदर्भामध्ये सर्वाधिक निधी देण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. हा परिसर वाढतो, त्या परिसराच्या गरजा भागवण्यासाठी देखील सर्व केंद्र सरकारच्या योजनेच्या अंतर्गत एक गती देण्याचं काम केलेलं आहे. या परिसरातील रसायनीच्या प्रकल्पातील एच एल कंपनीला जवळपास चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये काम केलंय. देशाच्या नेतृत्व करत असलेले देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्षामध्ये मिळाला नाही तितक्यापेक्षा जास्त निधी या गेल्या पाच वर्षामध्ये देण्याचं देखील काम केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब.
मधील.